शिराळा तालुक्यातील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने बिळाशी येथील हुतात्मा स्मारकाची स्वच्छता करण्यात आली आहे. त्याचबरोबर येथील ग्रामपंचायत सभागृहात संघाच्या वतीने आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेला भरघोस प्रतिसाद मिळाला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 3 तसेच वारणा प्रसाद विद्यालयामधील जवळपास 98 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या घेण्यात आलेल्या संयुक्तिक कार्यक्रमास ग्रामपंचायत बिळाशी, कैलासवासीय जिजाबाई बाबूराव नांगरे प्रतिष्ठान काळुंद्रे, वारणाप्रसाद विद्यालय बिळाशी यांचे व श्री VR Chougule यांचे सहकार्य लाभले. या स्वच्छता कार्यक्रमास व रांगोळी स्पर्धेस राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शिवाजीराव चौगुले, विभागीय अध्यक्ष डॉक्टर दिनकर झाडे, जिल्हा अध्यक्ष नारायण घोडे यांच्यासह पदाधिकारी व इतर पत्रकार, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्पर्धेचं बक्षीस वितरण वारणाप्रसाद विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत NV Joshi यांच्या हस्ते करण्यात आले. विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, एक झाड तसेच सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. SBN Marathi, Shivaji Kumbhar, Shirala.